मंडळी, 200 रुपयात पिकनिकची मजा घ्यायची आहे का? ती पण रिसॉर्टसारख्या ठिकाणी, जिथे असे Swimming Pool, मुलांसाठी प्लेग्राऊंड, निसर्गरम्य वातावरण आणि चविष्ट जेवण. चला मग दाखवते कोणती आहे ती जागा. नाशिकला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणतात, कारण इथे आहे सुलाख विनियार्ड आणि त्याच्या समोरूनच या जागेवर पोहोचता येतं. काळजी करू नका, कारण Location Pin खाली दिलेला आहे. पाऊस खूपच झालेला होता, त्यामुळे रस्ता सगळा चिखलाचा होता. तरी पण हळूहळू येऊन आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहोत. इथे एंट्रीलाच आपल्याला पर पर्सनची बुकिंग करावी लागते. 200 रुपये एका व्यक्तीसाठी द्यावे लागतात आणि लहान मुलांचे 100 रुपये. या चार्जेसमध्ये आपल्याला संपूर्ण दिवस घालवता येतो. चार्जेस भरून आम्ही ही जागा बघायला निघालो. सुरुवातीलाच बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मन प्रसन्न झालं. मंडळी, ही लॉन्सची साईज बघा. इथे आरामात लग्नकार्य होऊ शकतं. त्यासाठी सुद्धा इथे बुकिंग घेतली जाते. फॅमिलीसोबत आपण एकत्र जात असताना आपण दोन मुख्य गोष्टींचा विचार करतो. एक तर फॅमिलीची सेफ्टी आणि आपल्याला दुसरं परवडलं पाहिजे. या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे ही जागा ठरू शकते. पाहिजे असेल तर हा हॉल सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. इथलं मेन अट्रॅक्शन म्हणजे हा पूल. इथे टेंटची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, ज्याचा आपण चेंजिंग रूम म्हणून वापर करू शकतो आणि त्यासाठी कुठलेही चार्जेस घेतले जात नाही. पण आमचे मेंबर जास्त असल्यामुळे आणि आमच्याकडे लगेज असल्यामुळे आम्ही तिथला मोठा रूम घेतला, ज्याचे जनरली चार्जेस असतात 3000 रुपये 22 तासांसाठी. पण आम्हाला हवा होता हा रूम फक्त संध्याकाळपर्यंत, त्याच्यामुळे आम्हाला फक्त 2000 रुपये चार्जेस लागले. एका दिवसासाठी ओके होता रूम. रूमच्या चारही बाजूने मस्त गार्डन आहे, तिथे झोपाळेही लावलेले आहेत. बॅक साईडला लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड आहे. इथे टायरचा आणि लाकडाचा लई भारी उपयोग केलेला दिसतोय.
जागेवरून डॅम सुद्धा आपल्याला बघता येतो. आमच्या चिमुकल्यांनी स्विमिंग पूलचा मस्त आनंद घ्यायला सुरुवात केली. आणि लगेचच त्यांना थंडीही वाजली, कारण वातावरण फारच गार होतं. आउटडोअर गेमचाही त्यांनी भरपूर आनंद घेतला. त्यांना बघून आमचाही मोह काही आवरला गेला नाही आणि आम्ही बराच वेळ सीसॉ खेळत होतो. लईच मज्जा आली. एवढ्या ऍक्टिव्हिटीज केल्यानंतर लागली होती ती कडक भूक. बसण्याची व्यवस्था छान केलेली आहे. इथे की आणि का म्हणून कॅफे आहे. ऑर्डर दिली आणि 15 ते 20 मिनिटात आमचं जेवण आलं. खायला आम्ही फास्ट फूडच मागवलेलं. मॅगी, सँडविच, बर्गर, पास्ता आणि बरंच काही. खाऊन झाल्यानंतर मस्त चर्चासत्र रंगले. पुढच्या पिकनिकचे प्लॅनिंग झाले आणि संध्याकाळची चहा कॉफी आम्ही कॅफेलाच घेतली. हा मुख्य प्रश्न, ही जागा कोणती आहे? तर ऐका.
नाशिकपासून काही किलोमीटरच्या अंतरावर आज ज्या स्पॉटवर आम्ही आलो आहोत, नाशिकच्या गंगावारे गावात, सावरगाव गंगावारे गावात हा स्पॉट आहे.
हे आहे त्यांचं रेट कार्ड. इथे लग्न, प्री वेडिंग, चाइल्ड शूट सगळं करता येतं. जागेचं नाव आहे chatanya farm. बाकी सर्व डिटेल्स तुम्हाला व्हिडिओच्या खाली मिळतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ हा मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि पुढचा नवीन स्पॉट बघायचा असेल तर लगेच सबस्क्राईब करा. Thank you.